धामोरी येथे गणपती बाप्पाचे दीड दिवसाकरिता आगमन. भातकुली. नागपंचमीला सर्वत्र नागाची पूजा करण्यात येते. मात्र भातकुली तालुक्यातील धामोरी या गावात नागपंचमीला गणपती बाप्पा चे दीड दिवसाकरिता आगमनही झाले. 200 वर्षाहून जास्त कालावधीची परंपरा असलेल्या या उत्सवात गावकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेले गणपती बाप्पाचे आगमन होण्याकरिता अजूनही काही दिवस शिल्लक आहेत. मात्र भातकुली तालुक्यातील धामोरी या गावामध्ये गणेश उत्सवाला 200 वर्षाची परंपरा लाभली आहे. या पारंपरिक उत्साहात धामोरी गावातील सर्व धर्माचे लोक एकत्र येतात. हा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येते. महत्त्वाचे म्हणजे गणपती बाप्पाचे स्थापना गावातील हनुमान मंदिरातच सार्वजनिकरित्या केली जाते. महाराष्ट्रातील धामोरी हे गाव एकमेव असून जेथे नागपंचमीच्या दिवशी गणपतीचे पूजा केली जाते. पूजेलाही पहिला मान वारगडे परिवारातील सदस्यांच्या हस्ते करण्यात येते. तर लंबोदराच्या दर्शनाकरिता मोठ्या संख्येने आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी एकच गर्दी केली आणि या उत्साहामध्ये राजकीय मंडळींनी देखील बाप्पाचे दर्शन घेतले. विसर्जन मिरवणूक 9 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास ही मिरवणूक शांततेत पार पडली. यावेळी कोल्हापूर पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे.
नवसाला पावणाऱ्या या गणपतीची विनायक चतुर्थीच्या मुहूर्तावर काल स्थापना करण्यात आली. संपूर्ण देशभरात एकाकडे नागाची पूजा केली जाते, नागपंचमीचा उत्सव साजरा केला जाते, पण महाराष्ट्रातील अमरावती जिल्ह्यातील धामोरी हे गाव, या गावात शेकडो वर्षाची परंपरा असलेला हा नागपंचमीचा दीड दिवसाचा गणपती उत्सव. या उत्सवात अमरावती जिल्ह्यातीलच नव्हे तर तमाम आजूबाजूच्या जिल्ह्यातील भाविक भक्तांनी कालपासूनच दर्शनासाठी गर्दी केलेली आहे. आणि हा उत्सव आमच्या पूर्वजांनी आम्हाला दिलेली परंपरा आजही आम्ही सर्वस्त गावकरी मंडळी मोठ्या उत्साहात, मोठ्या जोमात आजही पार पाडतो. विद्येचं आराध्य दैवत असलेल्या श्री गणेशाचं हे रूप जेव्हा जनपद काळाआधी शाळा भरायच्या त्यावेळी तत्कालीन गुरुजींनी ही परंपरा सुरू केलेली आहे असं आमचे आजोबा पंजोबा सांगायचे. म्हणजे आमच्या पंजोबांना आमच्या आजोबाला सांगितलं, आजोबांना आम्हाला सांगितलेलं आहे. आणि आजही आमच्या इथे 100-100 वर्षाचे काही गृहस्थ जिवंत आहेत, ते पण सांगतात की आमच्या पण आजोबांनी आम्हाला सांगितले की ही परंपरा खूप जुनी आहे आणि आम्ही ते जोपासत आहोत. आम्ही कुठल्याही पद्धतीनं DJ sound system आजही ठेवत नाही. जुनी पारंपरिक पद्धतीच्या ज्या ढोल ताशाच्या दिंड्या होत्या त्या ढोल ताशाच्या दिंड्यातच आम्ही आजही हा उत्सव साजरा करतो. ही आमच्यासाठी फार आनंदाची बाब आहे, कारण की आम्ही आमच्या पूर्वजांनी दिलेली प्रथा आजही पाळत आहोत.
काय वाटायचं, हे परंपरा आहे आणि परंपरेनुसार जे लोक ह्या परंपरा जपतात आहे त्यांचं तर पहिले अभिनंदन की ज्यांनी गेल्या 200-250 वर्षापासून जी परंपरा हे लोक जपत आहे आणि त्यामुळे आज गणपतीचं दर्शन झालं, नागपंचमीचं उद्या दर्शन होईल आणि त्यामुळे या गावात विशेष म्हणजे सर्व धर्माचे लोक या सर्व उत्सवात आहेत. आणि खरा उद्देश लोकमान्य टिळकांनी जो म्हटलं होतं की सर्व धर्मासाठी लोकांच्या उत्तेजना जागृत होण्यासाठी हा गणपती उत्सव असतो, हे गाव त्याचं तंतोतंत पालन करत आहे, म्हणून सर्व धामोरी वासियांचं अभिनंदन.